तर ही आपली फुलाची छानपैकी झाडं आहेत सगळी मस्त. मोगऱ्याला तर फुलं लागून खाली पडलेत बाबा, मोगऱ्याची फुलं झाडाच्या खाली. आणि मस्त असं बेलाचं झाड तर खूपच छान आहे. मोत्याकडे जाऊया आपण. काय झालं मोत्या तुला? काय झालं मग तू इथं बस म्हटले. खुर्ची ओढून घेऊन चाललाय आम्ही, खुर्चीला बांधले, खुर्चीच ओढून घेऊन जातोय हा, इतका आगाव आहे हा. छकुलीचं चाललंय श्रीराम जय राम जय जय राम. आणि आज जरा लुसूचं जुलीचं ऑपरेशन आहे. बघू आता डॉक्टर किती वाजता येतात, पण त्यांनी सांगितले पाणी वगैरे काही देऊ नका ह्यांना म्हणून. बघू आता किती वाजेपर्यंत काय होतंय, होतंय का नाही आज ऑपरेशन ते पण बघू. त्यांना कुठलं जर इमर्जन्सी काम आलं तर येऊ शकते नाही, पण आहे शंभर टक्के दोघींचं ऑपरेशन करून घेणार आहे. म्हणजे उगाच त्यांचे पिल्लं व्हायचं, पुन्हा कुठंतरी देत बसा, पुन्हा सगळ्या गोष्टी, आणि त्यांनाही त्रास. जुलीला दोनदा पिल्लं झाली आणि बस आता नाही का, आहे का ना भामाजी?
हा, दोनदा झाली तुझं.
जुलीला दोनदा झाली. ही वाचली पिल्लं, पण ती पहिलीची पिल्लं तर काय कच्ची होती.
हा, ते काय तिथंच आहे की मोठे
मोत्या तिचाच आहे. तर चूल पेटली आहे का? पण पेट आली आहे का?
पेट पेटली पेटवते
लय ओलं आहे ग खाली.
नाही.
हा,
आता आर पडलाय गौरीचा पेटते.
गौरीचा हार पडला ना.
हा, दिलं.
दिलं का पाणी सगळ्याला तापून? दिलं ना. तर भामाजी देते सगळ्याला पाणी तापून. बिचारीला एकच हात आहे, पण त्यांनी का ना काय ना काहीतरी करत राहते आपलं. बसते चुलीखाली आणि तिला जरा चांगली चूल पेटवायला येतं आहे का ना.
हा,
पहिलं चुलीवरच स्वयंपाक केला ना.
चुलीवर स्वयंपाक कुठला गॅस कुठला बाहेर चुलीवर उठायचं, चुलीवर. आहे ना माझा आण जरा बामा आण कधी भाकरी तुम्हाला आणा. कुठला गॅस आणि गरिबी कुठला गॅस आणि कुठं काय चुल दोन चुली एक इथं एक अशी कुंभारी मांडायची.
हम्म. तर भामाजी करते आपली मदत. तर इकडं चिमण्यांचा उठलाय चिवचिवाट सगळा. तर जुली इकडे, इकडं तांदूळ टाकले चिमण्यांना. पण काय झालंय, जुलीला इथं बांधले ना, तर जुली आगावे, चिमण्यांना इकडे येऊ देत नाहीये. हाय ना जुली? हा, अजिबात जुली खाली बसत नाही, हातापायाला चिखल लागू देत नाही. हा, कारवाणी कुत्री आहे म्हणून सांगतात. हे लय आगाव आहे ही. हिला गॅस्ट्रो झाला होता तरी ही एवढ्या मोठ्या आजारातून वाचलेली आहे ना, खूप मोठ्या आजारातून. काय जुली आहे? तर इकडे चिमण्यांचा चिवचिवाट उठलाय, तिकडे तारावर पण बसल्यात आणि खूप छान असं सूर्यनारायण बाप्पांचं दर्शन होतंय. आणि काल पाऊस झालाय, पण आता असं वाटतंय ऊन पडणार आहे. तर जुलीचं आज ऑपरेशन करायचंय, कसं तरी वाटतंय. <laughs> यांना काय कळाले आपल्याला काय सांगावं.
पण करून टाकणार आहे आता आज. लेकरं सगळे अभ्यासाला बसलेले आहेत आणि ह्यांच्या समोर बसलेले आहेत. इकडं हे मॅडम, ओ टीचर, गुड मॉर्निंग.
हो, Good morning.
कशा आहे तुम्ही?
बरं आहे.
बरे काय?
हां, तुम्ही ब तुम्ही बरं आहे का?
आम्ही बरे.
हां, आम्ही पण बरं आहे.
बरे.
हा, शाळा शिकवतो.
शाळा शिकवते?
हा, शाळा शिकवतो.
कुठे आहेत लेकरं तुझे?
हे बघ
अरे बापरे, सगळे लेकरं आहेत सगळे?
सगळे. हा, सगळे. हं, हं,
हा का? अरे बापरे, काही खरं नाही आता. मॅडम शाळा शिकवतायत. होय मॅडम, शाळा शिकवताय तुम्ही?
हं. हो, शाळा शिकवतो.
बर, शाळा शिकवताय.
हा
हा हा हा. अगं मागे घाला घाला, पायाची आडी पण घाला आमच्याकडे बघत बघत. बघा मॅडम कशा बसल्यात पाय वगैरे करून. <laughs> येते का वाचायला?
हा, येतो.
येतो.
हा,
हाजरी फिजरी घेतली का?
येते.
घेते.
हं.
हा,
Kalavati.
Yes madam.
Bachchala.
Yes madam.
Amma. Mohini.
Yes madam.
Anita.
Yes madam.
Mangal.
Yes madam.
Savitri.
Yes madam.
Bama.
Yes madam.
Kumbhar.
Yes madam.
बाकीचे राहिले की अजून? सुशीला मावशी राहिली, मंदाई राहिली,
Mandai. Yes madam. ए सुशीलाबाई.
भंडारी.
भंडारी.
सगळे लेकरं काल शाळेत आलती का तुमच्या?
हा सर.
कोणी शाळा बुडवला का नाही काल?
हा, काल कुंभार काल कशाला नाही आला?
हा, कोणी?
अहो, मला ना उलट्या होत होत्या, पोट दुखत होतं म्हणून राहिले घरी.
मग सांगायचं येऊन सांग, असं काय करते इकडं मला येऊन मला सांगायचं टीचरला, असं नाही करायचं.
नाही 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 नाही
हा, मग दुसऱ्या वेळेला असं नाही करायचं. हा, असं नाही करायचं.
पुढच्या वेळेस सांगून घरी राहील.
हा मग हा, असं नाही करायचं. चांगलं शिका, सगळे चांगलं अभ्यास करा.
हां हां, चांगला अभ्यास कर.
हा करा, बसा आता, बसा बसा बसा. हं. मी सांगते आता वाचा चांगलं, वाचा सगळे चांगलं वाच, सगळे जण सगळे चांगलं वाचायचं आता. हां, मस्त की चांगलं असलं वाचायचं, नाही तर चुकलं तर बघा. हां, हे चेट चेट आहे. तू चांगलं वाचा. हां, चांगलं वाचा, तू पण चांगला वाचा. हां, मी बघते, चांगलं वाचा.
हो, चांगलं.
चांगलं वाचा. अनिताबाई कुंभार चांगलं वाचा. मंगल चांगला वाचा. ए सावित्री चांगला वाचा.
<laughs> सायत्रा आजीला सायत्री.
बामा चांगला वाचा. मग चुकलं तर बघा, मी गप्प बसत नाही. बा मंदा चांगला वाचा. सुशीला चांगला वाचा. हाजरी घेते मी. हा, चांगलं शिका तुम्ही, मग नाहीतर मी गप्प बसत नाही.
अरे देवा छकुले, काय खरं नाही, सगळ्याला छड्या मारणार.
हा हा, मग चेडं मारायचं बघा, पटका पटका.
<laughs> पटका पटका.
असं भांडण नाही करायचं आता. गप बसा आता, गप बसा आता. आता नाही करायचं सांगा. मी गप बसत नाही, असं नाही करायचं.
शाळेत लेकराचा कसला धिंगाणा चालू आहे,
बघा काय बघा, धिंगाणा धिंगाणा करते. हा, असं धिंगाण करते का?
काय भीती नाही.
काहीतरी आहे का माझं भीती तुम्हाला? सांगा आता. गप बसा आता, शांती बसा आता, शांती बसा आता, शांती बसा, बसा शांती आता. चांगलं शाळा शिका. हा, गाडी
लय भांडणं करते छकुले तुझे लेकर शाळेतले.
बघा असं करते वेगळं का?
होय सगळं
मला माझं भीत नाही त्यांना, माझ्या भीती नाही.
आ भीती नाही काय सगळे
हा, काय असं असं बियाचं टीचरला.
कसं भ्यायचं?
हा, गाडी हे करा बाबा, सगळेजण असं बसा.
हा बाई गे, आताची घडीन तोंडावर बोट.
आताच गाडी तोंडा. हा हा, बसा आता, चांगला बसा, चांगलं शिका, चांगलं वाचा. हा, वाचा वाचा.
ही आहे शोध वृद्धाश्रमातली शाळेचं, म्हणजे शाळा शिकवायला आमची ही टीचर तयार आहे. काल असंच आमच्या सगळ्या आजी लोक म्हणले शाळेतले मजा यायची, मोना आजी, अनिता आजी, सगळ्यांनी दुसरी पहिली तिसरी शिकलेले आहेत, कोणी गेलेलंच नाही अक्कासारखं. तर आज आमच्या घरात शाळा भरलेली आहे आणि त्याच्या टीचर झालेल्या आहेत. कोण? छकुली.
शिकली.
हा छकुली छान शिकवते का तुम्हाला? शिकवते? रोज शाळा भरणार तुमची? रोज. मग चला आता सुट्टी घेऊया शाळेची.
हा हा, घंटी मार घंटी.
घंटी आ <laughs> उठा उठा उठा,
उठा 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 उठा, सुटल्या सुटल्या, उठा उठा उठा.
शाळा सुटली तुमची.
शाळा सुटली, पाठी सुटली.
आई मला बघ्यांनी मारलं.
आई मला त्यांनी मारलं.
घंटी बी वाजवली छकुलीने.
घंटी वाजली. आई मला भूक लागली, शाळा सुटले. एक एक शे- शेडी द्यायचं आता.
एक एक छडी कशासाठी आहे का ग?
हा, सगळ्यांना मारून घेऊन गेला, पटा पटा मारून घेऊन गेला.
भांडणं करत होते कस काय?
हा, भांडण करतो. कसं आहे, तसं करून द्या त्याला. काहीतरी भीती आहे का माझा टीचरचा? असं करते.
तुम तुम्ही टीचरला घाबरत नाही ग? कसे लोक आहे ग तुम्ही?
हा,
आता खातीचे फटके, मला काय करायचंय. उठली बाबा आता. हम्म. हा अरे बापरे, अरे बापरे.
करते का? करते का? शिक्षा शिक्षा करते.
शिक्षा
का? शिक्षा शिक्षा करते का?
आता नाही करायचं.
टीचर टीचर गुस्सेवाली आहे तुमची.
करते तसं करते का?
होय, टीचर गुस्सेवाली आहे तुमची.
करते का? असं नाही करायचं. हा, चांगलं शिका.
<laughs> म्हणा.
काय आई म्हणते का? आई का म्हणते? हा, शाळेत कसं शाळेत असंच करते.
Sorry teacher,
नाही मग सॉरी मग. हा हा बरं, बसू का?
सॉरी.
टीचर काय मारलं त्या लेकराला?
हो.
एवढं मोठं मारलं तुम्ही आमच्या.
मग चूप कशाला करायचं?
काय चूक केलं हो त्या लेकरांना?
भांडण करून द्यायला.
हा ना, मंदाई लय भाऊक झाल्या माहितीये का?
हा
शाळेतली आठवण आली ना मंदाई, मैत्रिणीवाची सगळ्यांची. सुशीलाजी कसं मारली टीचर? लय मारली का?
नाही मारतो बरं.
लय मारतीये?
काय चुकलं नव्हतं माझं, अभ्यास करतो.
बरोबर अभ्यास केलता की. <laughs> तर छान आहे आमची टीचर, किती गोड आहे बघा. अप्सरा मस्तच आहे. छकुले खूप
आता आजपासून चांगलं शिकाव. हा, रोज शाळेत यावा, हाजरी घ्या. हा, चांगलं शिकावा, वाचावा. हा
येस म्हणाले तुला सगळे. भंडारीकडे गेलीच नाही तू.
हा, भांडारी भांडारी शाळा शिकाव चांगला. हा, हाजरी घ्या. हा, भंडारी. हम्म, हाजरी घ्या.
<laughs> मस्त छकुले, खूप सुंदर आहे तू, खूप गोड आहे.
हो.
तुमची टीचर लय चांगली आहे.
छान आहे.
काय मला पण दे एक फटका.
नाही नाही.
नाही नाही नाही, आईला नाही, आईला आय नाही चुकत.
का आईला नाही? आई चु आई चुकत नाही का?
आईला नाही द्यायचं. आई दिला आपल्याला, आई दिले जन्मा जन्मा.
आईने आईने शिक्षण दिलं म्हणून टीचर झाले म्हणावं मग मी.
मग आई दिली जन्मा, आपण आपण आईला मारायचं का?
हा.
एक फटका.
नाही म्हणून टीचर टीचरचं काम दिलं.
नको नको, देव क्षमा करत नाही. नको, आईला नाही मारायचं. नको नको, आईला नाही मारायचं.
<laughs> अगं माझी बाय ग, माझी शोनी.
बसायचं का?
हा बसा की आता.
अगं आईला विचारचं नाही का? आईला विचारून काय काम नाही करायचं.
हा.
मग आपण शाळा शिकवतो काय?
हा.
हा, शाळा शिकवतो चांगलं वागा.
चांगलं वागायचं.
हा, मग आई कसं सांगते तसं ऐकावा.
आणि आई आई आईने शिकवलं म्हणून तर टीचर झालं म्हणायचं मी.
हा, मग आई शिकवला, मी टीचर झाला एवढा मोठा.
मग मी उलट कसं सांगू? हा.
मग आपण ऐकावं आईचं.
खूप हुशार आहेत सगळे लेकरं बाबा. टीचरच हुशार आहे ह्या शाळेची, म्हणलं लेकरं काय हुशार नसते.
मग हुशार राहा.
हा.
टीचर कसं राहते? ए टीचर कसं आहे, चांगलं नाही असं का, काय शिकवते असं म्हणते लोक. हा सांगा मग.
छान सुंदर टीचर, खूप
चांगलं करायचं आधी.
हां.
छान पिना लावल्यात तुम्ही, खूप छान नटलाव तुम्ही.